सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
मणेराजुरी परिसरात गारपीटसह मुसळधार पावसाने जोरदार झोडपले, द्राक्षबागा, खरिपाच्या पिकांचे मोठे नुकसान. बुधवारी सायंकाळी 5च्या दरम्यान मणेराजुरी गावाला गारांचा जोरदार तडाखा बसला, तर तालुक्यातील ग्रामीण भागाला मुसळधार पावसाने झोडपले. गारा पडल्यामुळे मणेराजुरी भागातील द्राक्ष बागांच्या कांड्या व फुटलेले कोंब मोडले. गारांच्या माऱ्याने पाने फाटत त्यांची चाळण झाली, तर वादळ वाऱ्यासह झालेल्या पावसाने पिके जमीनदोस्त झाली. येत्या 8 दिवसात तासगाव तालुक्यासह सांगली जिल्ह्यात वादळ वाऱ्यासह परतीच्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. बुधवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास विजांच्या कडकडाटासह वादळ वाऱ्यासह तासगाव तालुक्यातील लोढे, कौलगे, सावर्डे, चिंचणी, मणेराजुरी, खुजगाव, वाघापूर, आरवडे, बस्तवडे, तुरची, राजापूर यासह तालुक्यातील ग्रामीण भागाला पावसाने झोडपले. मणेराजुरी भागात 10 मिनिटे गारांचा तडाखा बसला. या गारांमुळे फळ छाटणी केलेल्या द्राक्ष बागांचे नुकसान झाले. डोळे फुगलेल्या व फुटत असलेल्या द्राक्ष बागांच्या कांड्यांचे डोळे गारांच्या माऱ्याने मोडून पडले, तर काही द्राक्ष बागांची पाने गारांच्या माऱ्याने फाटली असून शेतकऱ्यांचं त्यामुळे नुकसान झालं आहे. काढणीचे खरीप पिके पाण्यात कुजत असून वाऱ्यामुळे काही ठिकाणी पिके जमीनदोस्त झाल्याचं चित्र आहे.
ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited, Talmavale शाखा पलूस घेऊन आली चांगभलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेव पावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीचे नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited, Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ, पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 9561671021.